अशी गावरान मस्ती.
चेअरमन, ते माग पुलाच काम घेतलं होतं तुम्ही, ते झालं असेल निम्मा अर्धा आहे ना?
हम्म. अरे निम्मा अर्ध काय, ते कामच संपलं आणि कालच बिल मिळालं त्याच.
बिल मिळालं का?
हा.
बर, किती पैसे आले असते?
काय नाही, ते कामात राहिले 7-8 लाख रुपये राहिले आपल्याला.
निव्वळ फायदा, नेट प्रॉफिट.
निव्वळ फायदा, सगळं झालं. नेट प्रॉफिट एक 6 महिन्यात.
6 महिन्यात 8 लाख काय घेतो?
6 महिने काय घेतो मग होय चेअरमॅन?
झालं हा.
आम्हाला बी द्या ना कार्यकर्त्यांना राव, एखाद्या टेंडर विंडर काम तरी द्या आम्हाला.
टेंडर जाऊन द्या, ते 7-8 लाख भेटलेत ना, खर्च करा ना ढाब्यावर.
हा. अरे खर्च म्हणजे आम्ही कमवायचे आणि तुमच्या रोज आणायचे काय इकडे?
त्याला काय होतं, 4-1 हजार रुपये बिल होईल.
नाही नाही, 4,000 होऊ नाही तर तिकडे 2 रुपये होऊ, आपण पैसे खर्च करीत नसतो. तुम्ही
अहो, ते पैसे तुमच्या घरातले धुळवड्यासारखे नाही राव.
तरी नाही काम, आपण कमावलेले पैसे असे कुठं ढाब्यावर आणि याच्यावर घालायचे असते का? नाही जमायचं ते.
कार्यकर्ते आहेत राव, कार्यकर्त्यांना खर्च करा अडचण काय तुम्हाला?
काय एक एक भाजी न ते 3-3 4-4 वाट्या हाफ हाफ राईस.
आमचं सांगितलं यांनी, त्याचं वेगळं आहे पण ठीक आहे.
सगळ्या पैशाची व्यवस्थित गुंतवणूक झालेली आहे. अजिबात त्यातला एक रुपया बाहेर जाणार नाही, तुमच्यावर खर्च करणार नाही. काम करा, आपल्या शेतात काम करा, त्याच्या मजुरीत आपण तुम्हाला जेवू घालू. पण हे असे आम्ही कमावलेले पैसे तुम्हाला देणार नाही. तुम्ही तुमचा उद्योग बघायचा, आम्ही आता निघतो.
हा बरोबर. कसे करते तर? हा.
वा भाई वा चेअरमन, कार्यकर्त्यांना तुम्ही असं हॉटेलच्या हजार दोन हजारासाठी टाळलं यांनी आपल्याला.
काय स्वार्थीपणा दाखवला चेअरमननी.
नाही तर काय.
अरे चेअरमनला आहे ना ते 8 लाख रुपये अजिबात पचू देत नाही. मग मी कसा माझा इंगा दाखवतो. सुजाताबाई, तुम्हाला कळलं का?
काय हो गंठन भाऊजी? नाही.
ती चेअरमनने एक पुलाच काम घेतलं होतं कितीतरी कोटीचं, त्यांना 8 लाख रुपये नेट प्रॉफिट झाले, नुसतं 8 लाख रुपये.
हा. अरे वा, छान.
मग त्यांनी काय केलं, त्याचा आहे त्यांच्या बायकोला हार केलाय सोन्याचा, केवढा असं मोठा, एवढं एवढं तर ते हेच आहे.
केवढा आहे ना तो. घंट काय असतं ते?
हा, लय मोठा हार केलाय, एक 20-22 तोळ्याचा असं नाही ना.
आरामात असं आरामात.
बायको आहे त्यांची, साहजिक आहे, करणारच आहे का नाही?
हा, तेच ना, बायको आहे ना, चांगली गोष्ट आहे, केलं पाहिजे.
हा. हा.
तुम्हाला नाही केलं काही?
मला कशाला करते?
आता तुमची मैत्री किती, मैत्री खातर करायला पाहिजे ना.
अहो पण मैत्री कुठं?
हा, मैत्री कुठं? अहो आम्ही दोघात एक दोघ मित्र आहे, मित्र. एक शर्ट घेतला का आम्ही दोघं आहे ना, आज मी घालतो, उद्या ह्यो घालतो, परवा परत मी घालतो.
मग
अशी मैत्री आहे आमची.
पॅन्ट घेतले तरी ते तसे करते.
हा.
आता चेअरमनचे कपडे मी कसे घालणार?
कपडे.
कपड्याचं नाही, त्यांनी कसं 8 लाख फायदा झाला,
बाई तुम्ही
हा.
त्यातून बायकोला ती नेकलेस केला, काही ते हार केला.
हा.
तुम्हाला काहीतरी एक 5-1 ग्रॅमचं काय ना काहीतरी अंगठी बिंगठी, कानातलं नाकातलं गळ्यातलं काहीतरी करायला पाहिजे का नाही?
मग.
हा राव, बरोबर आहे.
नाही काहीतरी आपले सोन्याचं कम नाही खोजाय तो गम नाही, ते आपल्याला एखादं 1 ग्रॅम दिलं तरी चालेल ना,
हा,
हा, 1 ग्रॅम. हा.
पॉलिश वालं.
हा ना.
तुम्ही ना त्यांना फोन लावा आणि म्हणा मला पण पाहिजे हार.
हम्म.
हा
हार म्हणा, तेव्हा कुठं ते अंगठी बिंगठी भेटेल.
हा.
हा हा, लावते फोन.
लावा लावा लावा, माझं नाव घेऊ नका.
नाही नाही.
Hello chairman.
काय म्हणतो सुजाताबाई, डायरेक्ट फोन करून बोलून घेतलं.
हा, मला आहे ना तुमच्याकडनं आहे ना हक्काने काहीतरी मागायचंय.
अरे बापरे, <laughs> अहो तुमच्या ओठातून फक्त अशी आज्ञा बाहेर पडू द्या, आपका हुकुम सर आंखों पर.
इश.
<laughs> मैं शायर तो नहीं मगर हसीन, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई. <laughs>
मस्त मस्त. मग सांगू का?
सांगा ना.
मला आहे ना तुमच्याकडनं हार पाहिजे.
अरे बापरे बापरे, म्हणजे डायरेक्ट लग्न करायचं काय? आयला मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या लवकर तयार होता म्हणून.
हो चेअरमन, तसला नाही विचार करायचा तुम्ही.
मग मग
हार म्हणजे फुलांचा नाही, मोत्यांचा.
मग मग
जसं जसं तुम्ही तुमच्या बायकोला केला ना तसा.
अहो तुम्हाला तर कधी पण आत्ता जाऊन 2 तासात हार आणून देतो, कारण पहिल्यांदाच तुम्ही काहीतरी स्वतःच्या मनाने चेअरमनला काहीतरी मागितलंय. हार दिल्यावर तुम्ही खुश ना?
हा, खुश.
एकदम खुश.
हा.
मग कस झनानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलजी.
सैराट झालं जी.
अरे वा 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 वा. चला येऊ का?
हा.
गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्क्याचा ॲटम बाम. मला ठाऊक आहे तुला हवं आहे काय, काही सांगू नका गंगाराम.
तुला हवं आहे काय सांगू नका गंगाराम, तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा आयटम बाम.
गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्क्याचा ॲटम बाम.
मी काय म्हणतो बाळभाऊ, काम उरकले सगळे?
हा हा, सगळं झाले, आता मस्त जायचं.
एक काम कर, माझ्याकडून बी 100 घे, या 100चे बी अजून पी.
हा. अयो, ही 100ची?
हा, आणि पिऊन आला माझ्याकडे ये.
हा, लगेच असा जातो, टापक्यास टाकतो आणि लगेच तुला का भेटायला येतो.
हा, आणि जिथं चेअरमन दिसतील फक्त त्यांना धक्का मारायचा.
हा, म्हणजे फक्त धक्का?
फक्त धक्का.
<laughs> अरे ते आपल्या हातचा मळ आहे, लगेच जातो आणि टाकून येतो. मला सांग फक्त चेअरमन कोणत्या मार्गे येणार आहेत.
दारू पिऊन माझ्याकडे ये, आपण त्यांना शोधू.
ओके, लगेच आलो.
अरे गंगू तारुण्य तुझं बेफाम, तसा इश्काचा.
तुझं बेफाम या 100ची टाकतो आता छान.
अरे सुजाताबाईकडे जायचं म्हणलं ना गाडी घेता येत नाही, लय पाय दुखत येत, नुसतं पाय पाय फिरावं लागत गल्ली बळातून जायचं. अरे हा मोत्याचा हार बघून ना सुजाताबाई लय खुश होणार आहे आता. <laughs>
टच कोण टच का, 100 नी केला पाच का, गण गण गंठन. हा चल आलो मी.
ऐक, चेअरमन आहे ना घरून निघलेत, रस्त्यात फक्त त्यांना धडक द्यायची.
हा हा, एवढंच ना, मग काम झालं आपलं.
हा,
ओके चला.
मग काम फत्ते. ओके चल.
अय, हा?
चेअरमन कुठं चालले तुम्ही?
अय, बाळ्या, अय. आयला हे ढकली तो का काय? सॉरी, त्याला सांग जरा, कान फडकू त्याला जरा.
नाही नाही,
हा?
ज्यादा झाली, चुकलं
पेलेले पेलेले.
ज्यादा चुकलं झालं जरा.
चेअरमन.
ए बाळू, चल राव तू.
आयला माणूस कोणत्या कामाला चाललं का हटकन लागत.
झालं ओके.
हा हा, काही नाही काही नाही, चल तू तू चल चल.
चेअरमन आले होय तुम्ही?
आलो तुमच्यासाठी 2 तासात नगरला जाऊन आलो.
हा, कुठे आहे हार?
मस्तपैकी आता असा मोत्या, अहो जरा दम काढा, मस्तपैकी असा मोत्याचा हारा करून आणला.
हा, अरे वा.
सोनाराला म्हटलं आत्ताची आत्ता पाहिजे, तो एवढी गडबड आहे. म्हटलं 2 पैसे जास्त घे, 20,000 रुपये त्याला जादा दिले, पण हारच करून आणला. <laughs> हो आता <laughs> लगेच देतो.
20,000 बरं द्या ना पटकन, मला बघायचंय कसं कसं.
गेलाय मी हार. हो. कुठे गेला हार?
कुठं गेला हार?
हा ना, अहो मी खरं खरं हार आणला होता, पण आता सापडत नाहीये.
हो चेअरमन, ती का चावी आहे का इकडे तिकडे शोधायला?
अहो
हार एवढा मोठा म्हणलं डबा केवढा असन.
अहो नाही, मी अहो आमच्या बाईला संशय येऊ नये म्हणून नुसता हार खिशात टाकला. ती घरी गेल्यावर पाहिलं असतं एवढा मोठा डबा कुठं घेऊन चाललो, 1.5 लाख रुपयाचा हार आहे तो.
राहू द्या, खोटं नका बोलू.
अहो नाही खोटं बोल, खरं खरं आणलं होतं, शपथ आणला होता हार मी.
अहो हार आणला मग गेला कुठं?
अहो मलाच कळा ना खिशाने खाल्ला का काय, अहो खरोखर खिशात टाकून आणला होता मी.
खिशाने खाल्ला काय? हा वा वा, राहू द्या तुम्ही ना काय मला असंच आहे ना खोट्यात काढता, मी उगाच तुमच्यावर विश्वास ठेवला.
अहो नाही नाराज नको, अहो खरं खरं आणला होता मी हार.
मग गेला कुठं?
अहो मलाच कळा ना कुठं जाताना पडला का काय, आता मला परत रस्ते शोधत जावं लागेल.
मग तुम्हाला का लहान पोरगी वाटते का मला येड्यात काढायला? आणला होता कुठं गेल्या? राहू द्या, उगाच मी तुमच्या बरोबर गाणे म्हणत बसले. राहू द्या तुम्हाला तुमचा हार.
हो हो सुजाताबाई, कुठं गेला असेल गड्या हार, शोधावं लागेल परत.
चेअरमन, ओ चेअरमन, चेअरमन,
कुठं गेला असेल बा, एवढा मोठा 1.5 लाखाचा हार आहे तो, कुठं पडला?
चेअरमन, ओ चेअरमन, ऐका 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 ऐका.
अय, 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 अय.
गावात घोटाळा झालेला मोठा.
काय घोटाळा झालाय?
अहो ते संगीतचा नवरा आहे ना, त्यांनी लय मोठा गोळ घातलाय.
हा काय घोळ काय केलंय काय त्यांनी?
अहो ते आहे ना, हा त्या बाळ्याने ना कुठेतरी मोत्याचा हार आणला
बाय बाय.
हा का?
आणि त्या संगीला दिला.
हा
त्या संगीच्या नवऱ्याला ते कळलंय. गुरु बाळ्या काय म्हणला, तो चेअरमनने दिलाय. तो
मग अयो
ओ ते अख्खा गाव भर तुम्हाला ना शोधत हिंडू राहिला.
मग काय केलं?
त्यांनी ती संगीत मरणाची धुतली घरात. आता ते तुम्हाला सापडून राहिला, तुम्ही पळा लवकर.
अयो आले हे कोणतं बालन आलं माझं एक तर हार गेलाय आणि त्या बाळ्याने तिकडे नेऊन दिला काय तू हार?
हा
आयला तरी बाळ्याने मला धडक दिली, मी चाललो ते
पळा लवकर.
पळा लवकर, पळा.
आपलं काय, आपण काय पाहायचं, आपलं काय पाहायचं.
हरो.
तेव्हा तेव्हा तेव्हा
चेअरमन होय, त्याला सोडित नसतो.
नाही नाही.
हा, त्याला सोडित होय. चेअरमन, अय चेअरमन, का डिंगारला का रे तू? अरे हा, तुला सोडित नसतो, तू हातपायच काढितो. घंटे खरं आहे ना पण?
आयला आता पुढं जा, थांबा, थांबा. आयला नेमका आता हिचा बी फोन. हा बोल ना. काय? अरे तुला कुणी सांगितलं मी संगीला फोन दिलाय, सॉरी तो महार दिलाय?
नाही नाही, अरे अरे तो गैर आता घरी बी यायचं नाही का मी? अरे अरे घरी तरी अरे आता एक घरच्या बाई कोणी तर घरी यायला सुद्धा बंदी घातली.
चेअरमनच्या ना पाथडीच्या कातडच काढणार आहे आज. हा. त्याला सोडत ए, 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 थांब तू थांब. हा? हार देतो होय. मायला लय पैसे झाले होतो का डिंगारला तू. तू याच्याकडे ना कुठं आपला ह्यो बघ बरं. हा सोडायचं नाही आज त्याला आहे ना धिंगाणाच करून टाकायचा. हा हा त्याच्या डोक्यातच मी आता दगड टाकीतो, माझी सोडित नसतो त्याला मी.
आज विषय समाप्त चेअरमनचा आहे ना.
हा दिसला कुठं? चल इकडं पुढं घ्या. हा पुढं गेला असेल तू, त्याला आहे ना सोडित नसतो. हा, तू पळत होय. तो या जाड साल
अरे काय चाललेलं आहे यांचं? अरे बाबो, मला तर वाटतंय चेअरमनचं काय खरं नाही.
असं निपसून काढतो घंटे. खरं आहे ना बरं? हा हा, याला आहे ना हा महिनाभर तू असं जागे बिछाण्यावर.
पहिले जाऊन आहे ना सरपंचांच्या कानावर घालावं लागणार आहे. सरपंच, अरे बाबो,
हा देऊन टाका माल त्याला. हा देईल देईल, पैसे देईल, आपलाच माणूस आहे ते. हा द्या द्या द्या.
सरपंच, सरपंच बाबो, त्या चेअरमनचं काहीतरी नियोजन लावा.
हा का रे,
सुट्टी नाही, सुट्टी नाही.
काय झालं?
एखादं दांडकं जरी बसलं ना, मी तो म्हणतो डोक्याचे असे डायरेक्ट चिरपा असे दोन फार.
अरे नेमकं झालंय काय?
तो किसन, किसन आपला तो संगीत, हा तो त्याच्या मागे लागला गाडीवरती.
हा हा हा, किसनचं काय? कोणाच्या? चेअरमनच्या?
चेअरमनच्या, चेअरमन पाहू राहिलो रोडनी.
का पण चेअरमननी काय केलंय?
तर मला तरी काय माहिती काय केलं आणि काय नाही, त्यांचं काय असन ते असन. मी आता पाहिलं आपल्या वेशीपाशी.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. चेअरमनला ते पाठवून माझ्याकडे, मी बघतो काय करता येईल ते.
बाबो, मला तर असा थरका पचवडवलं. मी पहिले घरी जातो, आंघोळ करून चहा पिऊन झोपून घेतो. बाबो
चेअरमनला पाठव रे.
ओ मी नाही सांगत भाऊ, तुम्हीच फोन करा, तुम्हीच फोन करा.
उचला राव चेअरमन. हा हॅलो, हा या इथं इथं मंदिरासमोर बसलोय. हा या, जरा महत्वाचं बोलायचं, या. बरं बरं बरं, या या. काय गोळ घालतोय चेअरमन काय माहित भाऊ. या इतक्या लवकर आले, जवळच होते काय?
अहो इथंच लपलेलो होतो मी, इथं शेजारी सगळे त्रियादा तिरपीट उडाली माझी पार.
झालं काय नेमकं?
अहो ते किसनराव, ते संगीताचा नवरा पार माझ्या मागं दांडकन बिंडकन घेऊन, आणि तो गांठ्या तो चेअरमन चेअरमन चेअरमन.
अहो तिने विचारलं असेल गांठ्याला चेअरमन कुठे आहे म्हणल्यावर दाखिलं त्यांनी.
अरे पण ते मारेन राव मला ते विसरलंय.
अहो नेमकं झालंय काय पण?
अहो असा घोळ झालाय सगळा. तर आम्ही आता खाजगी सुजाताबाईला एक हार आणला होता मोत्याचा.
हार मोत्याचा केवढ्याचा तो?
हा मोत्याचा 1.5 लाख रुपयाचा हार आणला आम्ही. आता आणला आमचा खाजगी विषय, पैशाचं जाऊ द्या. पण ह्या बाळ्यानी गांठ्यानी मला धक्का दिला आणि माझ्या खिशातून हार काढला आणि तो काढला स्वतःला घ्यावा ना, संगीकडे नेऊन दिला आणि बाळ्यानी आणि संगीला सांगितलं चेअरमननी दिलाय. आता ते संगीताच्या नवऱ्याला कळलंय, ती संगी आणली आणि माझ्या माग आता दांडकं घेऊन लागलाय.
येत हा
आता तो लय बेकार आहे बेकार आहे, तुम्ही आहे ना तेवढं मला वाचवावं त्याच्यातून.
लय बेकार यार का ते किसन, तो विलनच आहे गावचा.
बास का आता
आईला काय वाचवा राव तुम्ही, कुठं नाही करता आणि मला वाचवा म्हणता. आता
नाही काहीतरी डोकं चालवा राव तुम्ही, ते येईन कापक्याने ना, मला नाही तर घरी जायला.
एक आयडिया आहे बरं का, पण तुम्हाला तो 1.5 लाखाचा हार सोडावा लागेल.
काय? अहो जीवापेक्षा पगडी सलामत, सर सलामत तर पगडी 50. ते हार जाऊ द्या पण हा नक्की, हे गुंता सोडून टाका भाऊ.
नक्की ना? किसनराव, अहो झालं काय जरा ते थोडस कन्फ्युजन झालंय. ते आमचा जरा बाळू आहे ना, प्याला होता आणि त्यानं ते काय आलं, ते वायरमननी द्यायला सांगितलेला हार होता आणि तो चेअरमननी द्यायला सांगितलं असं म्हटला, आणि त्याला जायचं होतं मंगीकडं आणि तो आला तुमच्या मंडळीकडं. नाही नाही नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, गोंधळ झालायच आहे हो. पण आता काय ते निपटावं लागेल ना गोंधळ आपल्याला. तुम्ही काय करा, तुम्ही काय तुमच्या मंडळीला मारू बिरू नका. हा झाली चूक आता त्या बाळ्याकडून झाली पिण्याच्या नशेमध्ये. नाही नाही नाही, चेअरमनचा काही संबंध नाही आणि तुमच्या मंडळीचा काही संबंध नाही, काहीच नाही. तो बाळूनी घोळ घातलाय सगळा. तुम्ही भेटा मला, मी सगळं समजून सांगेन तुम्हाला, पण तुम्ही आता हा विषय बंद करा. अहो नका मारू चेअरमनला, काही गरज नाहीये, चेअरमनचा काही दोष नाही त्याच्यात, मी केली चौकशी सगळी. बर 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 बर, चालतंय चालतंय. हा आता एकदम टेन्शन मुक्त व्हा. ठीक आहे ठीक आहे, जाऊ आपण कुठेतरी हॉटेलमध्ये बसू जरा. ठीक आहे ठीक आहे, चालेल, ठेवू का? आता या किसनला सेपरेट पार्टी द्यावं लागेल मला.
पार्टी देऊ, सगळं झालं, पण आता सरपंच तुम्ही आपले एवढे मित्र, आमचं एवढं प्रकरण सोडलं तुम्ही, तेवढा 1.5 लाखाचा हार घेऊन द्या तेवढं, म्हणजे कसं आहे पार्टी देऊन सगळं देऊ.
<laughs> नाही नाही, आता लय गुळाचं झालं तुमचं, ते हार बीर भेटणार नाहीये. मी हार तो आता त्या संगीकडून घेणार.
बर मग
हा तो मोडणार, त्याचे पैसे घेणार आणि असं सांगणार का ग्रामपंचायतचं जे नवीन बांधकाम चाललंय त्याला कोणीतरी गुप्तदान दिलंय.
<laughs> असं होय.
आता 1.5 लाख रुपये तुमच्यातर्फे, परंतु तरी तुमचं नाव येणार नाही. हा आता हे 1.5 लाख रुपये अक्कल खात्यात गेले असं समजा.
समजलं.
हा आणि हा विषय सोडून द्या, आणि नसला सोडायचा तर किसनचा नंबर आहे माझ्याकडे.
नाही, असू द्या असू द्या, गुप्त दान आमच्याकडून ग्रामपंचायतला.
हा. आणि आता त्या पार्टीचा बघा, त्याला पार्टी द्यावं लागेल मला, शांत करावं लागेल.
हा हा, तुम्ही बोलून घ्या.
हा नशीब नशीब तो अजून चेअरमन बाईकडे गेलेला नाहीये.
ते वेगळं प्रकरण आहे. चेअरमन बाई पर्यंत मला आताच फोन आला होता, घरीच येऊ नका.
<laughs>
आता ते वेगळं प्रकरण मिटवा लागेल.
आता ते बघा निपटा, आता कसं निपटायचं ते.
नाही आता ते हा हा.
हम्म.